चाळणीमध्ये मैदा, बारीक रवा चाळून घेतला चांगला, चवीनुसार मीठ टाकलं, कडकडीत तुपाचं मोहन घालून पिठाला चोळून घेतलं. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर पीठ मळून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये रेस्ट करायला ठेवलं. कढईमध्ये खोबरं भाजून घेतलं, नंतर खसखस भाजून घेतली. तूप घालून बारीक रवा स्लो गॅसवरती चांगला गुलाबी रंगावर भाजून घेतला. सर्व जिन्नस एकत्र करून त्याच्यामध्ये पिठी साखर, विलायचीची पूड आणि ड्रायफ्रूट टाकले. मिक्स करून ना आपलं सारण तयार झालं. पीठ पण भिजलेलं आहे आपलं. थोडं थोडं पीठ आहे ना मिक्सरला फिरून घेतलं. आता मिक्सरला फिरून पीठ चांगलं मळून घेतलं. एक पारी लाटून घेतली. आता ग्लासवरती रुमाल टाकून त्याच्यावरती ना पारी ठेवून सारण भरून ना पारी बंद करून घेतली, व्हिडिओमध्ये दाखवली तशी. तर इथं करंज्या बनवून झाल्यात आपल्या. गरम तेलामध्ये टाकून अलटीपलटी करून गुलाबी कलर येऊपर्यंत स्लो गॅसवरती ही करंजी फ्राय करून घेतली. सर्व करंजी अशीच फ्राय करून घेतली. एकदम खुसखुशीत करंजी तयार झाली मंडळी, बिलकुलही कडक होत नाही. तर सर्वांना हॅपी दीपावली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.